आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारचे सण आणि उत्सव असतात. या सणापैकीच अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा. हा वटपौर्णिमा सण भारतीय स्त्रियांसाठी अत्यंत मानाचा आणि महत्त्वाचा समजला जातो. या दिवशी त्या आपल्या पतीच्या सुखाची आणि आयुष्याची कामना ईश्वराकडे करत असतात. वडाच्या झाडाला फेरे बांधून, धागा बांधून त्या पतीच्या, हाच पती मला जन्मोजन्मी मिळावा, हाच पती मला पुढचे सात जन्म मिळावा अशी प्रार्थना त्या ईश्वराकडे करत असतात. आणि हा वटपौर्णिमेचा सण पतिव्रतेसाठी समर्पित आहे. ज्या स्त्रिया पतींना परमेश्वर मानतात, पतीच्या आज्ञेने वागतात आणि पती सांगेल त्याच मार्गाने चालतात, त्या त्या स्त्रियांसाठी हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच वटपौर्णिमा कधी आहे हा प्रश्न स्त्रियांना पडला असेल आणि म्हणूनच त्या वटपौर्णिमेची आतुरतेने वाट पाहतात. आणि हा वटपौर्णिमेचा सण कोणत्या दिवशी आहे, त्या वटपौर्णिमेचा मुहूर्त काय, त्या वटपौर्णिमेचा इतिहास कसा आहे, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि नेमका मुहूर्त कोणता, कोणत्या मुहूर्तामध्ये वटपौर्णिमेची पूजा कशा पद्धतीने करावी, हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही मनापासून विनंती. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, वटपौर्णिमेचा सण कधी आहे ही आतुरता सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. खरं पाहायला गेलं तर या वटपौर्णिमेच्या वर व्रताचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या वटपौर्णिमेची कथा कशी आहे हे आपण नंतर कधी बघूया, एखादा व्हिडिओ मी त्याच्यासाठी अपलोड करणार आहे. परंतु वटपौर्णिमा कधी आहे आणि मुहूर्त काय हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, दिनांक दहा जून वार मंगळवार या दिवशी वटपौर्णिमा आहे. आणि या वटपौर्णिमेची पूजा जर आपल्याला करायची असेल, त्याचा जर मुहूर्त आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापासून ते द दुपारी बारा वाजेपर्यंत, बारा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत आपण ही पूजा करू शकतो. मुहूर्त काय, अकरा पंचावन्न ते बारा त्रेपन्न या दरम्यान आपण ती वटपौर्णिमेची पूजा करू शकतो. सर्व महिलांनी या गोष्टीची नोंद घ्यावी. काही काही महिला काय करतात, दहा तारखेला जी वटपौर्णिमा आहे दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा तारखेला वटपौर्णिमा संपत असते, तर अकरा तारखेला काही महिला पूजा करत असतात. तर तुम्हाला सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, अकरा तारखेला वटपौर्णिमेची पूजा करू नका, दहा तारखेपर्यंतच वटपौर्णिमेची पूजा करा. आणि मुहूर्त काय सांगितलंय, सा-, साडे अकरा ते साडेबारा असा साधारण साधारण मुहूर्त आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या, काही महिला दिवसभर वटपौर्णिमेची पूजा करत असतात, तर काही हरकत नाही, तुम्ही दिवसभरही पूजा करू शकता. सकाळी साडेसहा वाजल्यापासून संध्याकाळी साडेसात पर्यंत तुम्ही पूजा करू शकता. परंतु साडेसात नंतर मात्र अशुभ योग लागलेला आहे. साडेसात नंतर वटपौर्णिमेची पूजा तुम्ही करू नका, ही तुम्हाला माझी मनापासून नम्र विनंती आहे. कारण सज्जन माणसाला सगळ्या दिशा, सगळे व्रत, सगळं शुभ असतं, परंतु या काळामध्ये पूजा अशुभ मानली जाते. आणि म्हणूनच ही वटपौर्णिमेची पूजा सांगितलेल्या वेळेमध्ये आपण करावी ही मनापासून विनंती आहे. लक्षात ठेवा, दहा तारखेला मंगळवारी वटपौर्णिमेचा सण साजरा करण्यात येणार आहे. सर्व स्त्रियांना हा अत्यंत मानाचा आणि आनंदाचा सण आहे.
सगळ्यांची मागणी आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी काय घडलं, काय इतिहास आहे, हे सगळं आम्हाला सांगा. तर मित्रांनो, सत्यवान सावित्रीची कथासुद्धा मी आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे की सत्यवान सावित्रीची जर कथा तुम्हाला ऐकायची असेल, त्याचा इतिहास काय, त्याचं वैज्ञानिक कारण काय, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही जर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.